गाईज दोन हजारला सहा एक बघा कसा मोठा आहे आणि ताजा आहे. सगळा बाराशे पाचशेला सगळी आहे. गाईज बघा बारा बाराशेला मस्त एकदम ताजा आहे गाईज. बघा समोर किती मोठी मोठी आहे एकदम अशी. दोन सहाशेला, दोन ते सहाशे. तर नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही? आपली मस्त आणि मजा. तुमचं पहिलं स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre Vlogsला. आणि आज परत घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. सो आज मी चाललो आहे Sassoon Dock fish मार्केटला. फर्स्ट टाइम आलोय, मला एवढं माहिती पण नाही. सो चला मग आता न थांबता भेटतो डायरेक्टली तिकडं आणि काय असेल ते सगळं बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. पण चॅनलवर नवीन येत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा व्हिडिओ कसे पाहिजे. फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहोत फिश मार्केटला आणि इथं हल्ली सगळे टेम्पो आहेत, तर म्हणजे सगळं भरासाठी सगळं टेम्पो भरून इ- इकडनंच म्हणजे जास्त इकडं तिकडं जातात आपले स्पेशली मुंबईमध्ये. बोला हे बघा मच्छीचा वास एवढा आहे ना भाई, आवरा मा वास आहे. तर तुम्हाला इथं सुकी मच्छी पण बघायला भेटेल. हे बघा सुकी मच्छी वगैरे आहे. हे बघा सुकी मच्छी वगैरे सगळी बघायला भेटेल. तर जर कोणाला सुकी मच्छी पाहिजे असेल तर ते लोक पण येऊ शकतात. गाईज आवरा क्राऊड आहे ना, आवरा क्राऊड आहे का बाबा, बेकार जाम बेकार क्राऊड आहे. पब्लिक लांबून लांबून येते, तर म्हणजे फक्त मच्छी घेवायला अशी स्पेशली मच्छी घेवायला. अरे मावशी चिंबोरीचा वाटा कसा आहे? सातशे रुपयाला एक वाटा आहे बघा, मस्त आहे वाटा आहे बघा, सातशे रुपयाला. मावशी ही कशी आहे? सहाशे एक, पाचशे, सहाशेला एक, सहाशे पर्यंत देतील मावशी. आणि माकल्या सुद्धा आहेत. माकल्या कशा मावशी? सहाशेला दोन, पाचशेला देणार मावशी. बांगड्याचा वाटा शंभरला वाटा, मस्त आहे बघा बांगडा पण एकदम ताजा ताजा आहे. आणि ही तीनशेला बोलतात मावशी, दोनशे पर्यंत देतील. मस्त सगळा ताजा मावरा आहे. यायचं असेल तर मावशीकडे नक्की या. कसं आहे मावशी बांगडा? तीनशे रुपयाला सगळे, तीनशेला सगळे गाईस, तीनशे रुपयाला सगळं आहे. आणि बोंबील मावशी बघा किती मोठा मोठा मावरा आहे.
मावशी कसं आहे वाटा? सगळा बाराशे. आणि एक कितीला? एक अडीचशे रुपयाला आहे. आणि पापलेट सहाशे रुपयाला पापलेट आहे. पापलेट पण मस्त ताजे आहेत. आणि काय बोलतात त्याला नाव? कालवं. कालवं लवकर कुठे बघायला भेटत नाही आणि याला या गोष्टीसाठी खूप कष्ट करायला लागतं, मला सुद्धा माहिती आहे. का ही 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 मा ह्यो काढताना ना एवढा हातपाय कापताना बेकार गाईज.
कशी हात कापले
कितीला वाटा?
पाचशेला सगळी,
पाचशेला सगळी आहेत गाईज. बघा
बारीक बारीक
मस्त आहेत. तो कोणी आला तर मावशीकडे नक्की या. चला जाऊया पुढे. कोलबी वगैरे सोलून वगैरे सगळी भेटते बघा गाईज. आता आपण आतमध्ये जाऊया तिकडे. पब्लिक बघा फक्त पब्लिक. तर गाईज बघू शकता मावशीकडे केवढा मोठा मोठा मार. मावशी कसं आहे?
एक रावस भाऊ हजार रुपयाला.
एक रावस हजार रुपयाला आहे. कमी हो कराल ना. आणि ही
ही सुरमई पण हजार रुपये सांगते, कमी होईल.
हजार रुपयाच आहे, सुरमई पण पण कमी होईल. आणि मावशी ही
ही सुरमई भाऊ बाराशेला,
ही बाराशेला आहे, मोठी आहे गाईज, हे बघा त्याच्याशी मोठी आहे. आणि हलवा कसा आहे?
हलवे आठशेला तीन,
आठशेला तीन आहेत, मोठे मोठे साईज आहेत. आणि ते मोठे पंधराशेला आहे.
हे पंधराशेला एक,
आणि ते दुसरे आहेत ना कुठले तरी पंचवीसशेला चार.
हे पंचवीसशेला चार.
ते जास्त भेटत नाही ना मावशी लवकर. तर गाईज कोणाला यायचं असेल तर मावशीकडे या, मावशी कमी सुद्धा करेल. आणि इथे सुद्धा बघू शकता किती मोठं मोठं आहे. हलव्याची साईज बघा किती मोठं आहे बघा, किती मोठा मोठा मावरा आहे गाईज. हा मावरा बघा, मावरा बघितला कसा आहे मावरा पडलेला तो बघा, तिकडं बघा मावरा बघा गाईज किती मोठा आहे. का मावशी किती मोठा आहे तो, किती मोठा मोठा आहे बघा, फक्त बघा तो.
तर गाईज बघू शकता मावशीकडं बोंबील आहेत. मावशी कसं आहे बोंबील? बाराशेला पूर्ण. गाईज बाराशेला पूर्ण ती बघा टोपली. आणि ही पण. आणि हे सगळं कसं द्या, हे पाचशेचा वाटा आहे बघा आणि हा बाराशेचा. जर कोणाला यायचं असेल तर मावशीकडे नक्की या. ठीक आहे मावशी. हे बघा मावशी या साईडला अशी बसते. मावशी इथंच बसता ना दरवेळी? चालेल चालेल, मावशीकडे नक्की या आणि घ्या. थांबा थांबा. सो गाईज मावशीकडे आलोय. मावशी कसं आहे?
दोन हजार.
दोन हजारला किती?
सहा.
सहा. <coughs> गाईज दोन हजारला सहा आहेत बघा, कसल्या मोठ्या आहेत आणि ताजा आहे. बांगडा
बांगडे शंभरला.
शंभरला सहा आहेत.
सहा.
आणि हलवा
आणि हे पंधराशे.
पंधराशेला हलवे.
हलवे. आणि हे आठशे, हे आठशे.
हे आठशेला ते पंधराशेला. हे मोठेवाले आहेत गाईज बघू शकता. आणि आठशेला.
उराला भाऊला दिसलं पाहिजे.
आणि मावशी कसं आहे बांगडा?
बांगडा, बांगड्याचे सातशे रुपये, रावसाचे पंधराशे रुपये.
कसा आहे? पंधराशे रुपयाला रावस.
दोन रावस.
दोन रावस पंधराशे रुपयाला गाईज. आणि मोठे आहेत ते पण. बांगडा पण ताजा एकदम बघू शकता.
एकदम चांगले पाचशे सहाशेला देणारे बांगडे.
सहाशेला.
करली पण, करली पण ते सातशे रुपये, सहाशेला देणार.
करली कशी आहे? सातशे रुपये सहाशेला देतील मावशी. आणि गाईज तिथे बघा माक माकला कशी आहे? माकुल
माकूड सहाशे चारशेला देणार.
सहाशे चारशेला देतील. आणि कोलंबी. तर गाईज बघू शकता मावशीकडं मावरा आहे. मावशी पापलेट कसा आहे? बारा बाराशेला. मस्त एकदम ताजा आहे गाईज.
त्यामध्ये नऊ पीस आहेत आणि बारा पीस आहेत.
हे बघा मस्त आहे, ताजा आहे आणि असं चमकते बघा एकदम असं. याच्यात नऊ आहे आणि याच्यात बारा आहेत ना. आणि हलवा कसा आहे?
चौदाशे पंधराशे.
चौदाशे आणि पंधराशे.
पाच.
याच्यात सहा आहेत ना आणि त्याच्यात पाच आहेत. बघा मोठे मोठे आहेत गाईज, मोठे मोठे आहेत हलवा पण. हे बघा. जर कोणाला यायचं असेल तर मावशीकडे नक्की या, मावशी कमी करून देईल. आणि इथे सुद्धा मांदेली कशी आहे मावशी?
मांदेशी दोनशे रुपये बोलते.
दोनशे रुपयाचा वाटा. आणि हलवा
हलवा पंधराशे बोलते.
पंधराशेला पाच पीस आहेत, मोठा आहे. आणि ही कशी आहे?
सुरमई अकराशे बोलते.
अकराशेला.
पंधराशे बोलते, बाराशेला दे.
कितीला एक?
एक तीनशेला.
एक तीनशेला, चार पंधराशे, बाराशेपर्यंत देईल बरोबर.
बाराशे.
आणि मावशी ते
ते सातशे मी सातशे.
छोटेवाले सातशेला, सातशेला बघा किती आहे. आणि सुरमई
सुरमई सर्व पंधराशेला चार.
पंधराशेला चार आहेत बघा, मोठी मोठी आहेत मस्त एकदम.
हलवा देऊ?
आणि हलवा सुद्धा आहे. सो कोणाला यायचं असेल तर मावशीकडे नक्की या. चला ही कशी आहे? सगळी आठशेला. बघा मस्त साईज आहे, मोठी आहे एकदम अशी. आणि बांगडा मावशी
बांगडे सगळं मिळेल.
सगळ्याचे हजार रुपये.
सगळे हजारला आहेत. हे बघा ताजा एकदम असा बांगडा. Thank you मावशी. मग बाप.
घेऊन जा, पाहिजे पैसे मग दे मला. मी काय याने
तर आयोगड बघा मावरा. मग आयो हलवा कसा आहे?
जोडी सहाशेला.
दोन सहाशेला, दोन पीस सहाशेला. आणि मोठं मोठं आहेत गाईज, हे बघा मोठं मोठं आहेत, माझ्या हाताचे मोठं आहेत. आणि पापलेट
साडेबाराशे.
हे सगळे बाराशेला आहेत. बाराशे तीन तीन सहा अकरा अकरा. आणि मावशी हा चारशेला पूर्ण वाटा, चारशेला पूर्ण वाटा. आणि
काय घ्याय तुला घे माझा.
आणि ही कशी आहे?
सातशेला ती सातशेला एक.
सातशेला एक. मावशी कमी सुद्धा करेल, सातशेला एक आहे. आणि हा मोठावाला
सोळाशे.
सोळाशेला. तर कोणाला जर यायचं असेल तर नक्की मावशीकडे या आणि मावशीकडनं घ्या. मावशी चिंबोरीचा वाटा कसा आहे? सहाशे रुपयाला गाईस. बघा चिंबोरी पण मोठी मोठी आहेत एकदम अशी, एक नंबर आहे. गाईज हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनल कोणी जर नवीन येतो तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कोण कोण येतोय ते नक्की मला कमेंट करा. चला मग बाय बाय, टेक केअर.